देशाचा सर्वांगीण विकास होत असला तरी देशाचा मुळापासून विकास होणं आवश्यक आहे, त्यासाठी विकासाची मूल्य निर्माण करावी लागतील आणि त्यासाठी देशात शांतता आवश्यक आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगितलं आहे. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्ता विकास वर्ग द्वितीयच्या समारोप समारंभात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. देशात शांततेला प्राधान्य देणं महत्त्वाचं आहे असं सांगत त्यांनी मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करायला प्राधान्य देणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यानच्या प्रचारावरून त्यांनी राजकीय पक्षांना लक्ष्य केलं. पक्षाकडून मर्यादांचं पालन केलं गेलं नाही, तंत्रज्ञानाचा उपयोग अफवा पसरवण्यासाठी केला गेला, तसंच प्रचारात राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही ओढल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. सुदृढ लोकशाहीसाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोन्हीही तितकेच महत्त्वाचे आहेत, राजकारण सहमतीनं चाललं पाहिजे असंही ते म्हणाले. देशात संस्कृती रक्षणाची गरज आहे, मात्र ही केवळ सरकारची नाही तर समाजाचीही जबाबदारी आहे असं त्यांनी सांगितलं.